नमस्कार मंडळी मराठी कट्टा या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे आज आपण एका सामान्य स्वयंपाकघरातील पदार्थाबद्दल बोलणार आहोत जो त्याच्या चवीपेक्षा त्याच्या आश्चर्यकारक आरोग्यदायी फायद्यांसाठी जास्त ओळखला जातो तो म्हणजे लसूण शतकानुशतके त्याची तिखट चव किंवा तिखट सुगंध आणि अद्वितीय इतिहास तसेच औषधीय गुणधर्मांसाठी त्याची प्रशंसा केली जाते आपल्या प्राचीन भारतीय औषध पद्धती आयुर्वेदामध्ये लसणाला घरगुती डॉक्टर देखील म्हंटल जात पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्ध दरम्यान जखमेच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी लसणाचा वापर अँटीसेप्टिक म्हणून केला जात असे प्राचीन ग्रीसमध्ये लसूण आणि इतर औषधीय वनस्पतींपासून बनवलेले पुष्पगुच्छ लग्न समारंभामध्ये देखील दिले जात होते असं मानलं जातं हो की ग्रीक आणि रोमन सैनिक युद्धापूर्वी लसूण खात असत तर आज त्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया पण या अगोदर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात पूर्वीचा जो काळ होता तर त्या काळामध्ये जेव्हा फार्मसी आजच्या इतकं व्यापक नव्हतं तेव्हा आयुर्वेद उपचारांसाठी लसूण वापरला जात असे एन सी बी आयच्या नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी अँड इन्फॉर्मेशनच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की लसून अँटीऑक्सिडेंट अँटीबॅक्टेरियल अँटीफंगल आणि अँटीव्हायरल अँड अँटी व्हायरल गुणधर्मांनी समृद्ध आहे लसणाच्या सम सामर्थ्याने सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचे घटक लिसिन वि विविध वैद्यकीय पद्धतींवर नैसर्गिक उपाय म्हणून शतकानुशतके लसून वापरला जात आहे लसणाचा फायदेशीर गुणधर्म लिसिन नावाच्या संयोगामुळे आहे लिसिन हे एक प्रतिजैविक आहे आणि लसूण चिरडल्यावर म्हणजेच ठेचल्यावर किंवा चघळल्यावर तो बाहेर पडतो लसूण अँटीसेप्टिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफे फंगल एजंट म्हणून काम करतो अनेक का अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की पारंपरिक अँटीबायोटिक्सपेक्षा लसूण ब्रँड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक म्हणून अधिक प्रभावी आहे लसणामध्ये फॉस्फरस झिंक पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखे खनिजे भरपूर प्रमाणात असतात लसणामध्ये विटॅमिन सी आणि विटॅमिन के देखील मुबलक प्रमाणात असतात पुढे आपण लसणाचे आरोग्य फायदे शोधूया लसूण आपल्या आरोग्यावर आणि आपल्या शरीरातील प्रत्येक अवयावर कसा परिणाम करतो प्रथम आपण हे हृदयाचं आरोग्य कसं सुधारतं हे बघूया लसणामध्ये आढळणारे लिसिन हे संयुग एल एस डी एल लो डेन्सिटी लिप्रो प्रोटीन किंवा वाईट कोलेस्ट्रॉलच्या डायजेशन होण्यापासून रोखतात ते कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करतात आणि हृदयाचं आरोग्य सुधारतात लसणाचे नियमित सेवन रक्ताच्या गुठळ्या होण्याचे प्रमाण कमी करतात रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचं प्रतिबंध करतं ज्यामुळे उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी ते उत्कृष्ट बनतं लसून मेंदूचे कार्य देखील सुधारतं लसून त्याच्या अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्मामुळे मेंदूच्या आरोग्यास प्रोत्साहन देतं लसणामध्ये अँटी प्रमाण जास्त असतं ते शरीरातील अँटीऑक्सिडेटिव्ह नुकसान टाळण्यास मदत करतं त्याचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म डिमेशिया आणि अल्झायमर या सारख्या काही संज्ञात्मक का आजारांना प्रतिबंध करण्यास देखील मदत करतात ते रक्तदाब देखील कमी करतात उच्च रक्तदाब आणि उच्च रक्तदाबाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी लसूण हा त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी एक फायदेशीर मसाला मानला जातो जर तुम्हाला लसणाची चव आवडत नसेल तर तुम्ही लसून सप्लिमेंट्स घेऊ शकता ते उच्च रक्तदाब कमी करण्यास उपचार कम, उपचार करण्यास करण्यास आणि इतर अनेक फायदे प्रदान मदत करू शकतात ते सामान्य सर्दी आणि खोकल्यापासून देखील संरक्षण करतात लसून रोग प्रतिकारक शक्तीचे कार्य वाढविण्यासाठी आणि सर्दी आणि फ्ल्यू विषाणूंचा प्रतिबंधित करण्यासाठी ओळखला जातो पोटी लसणाच्या दोन पाकळ्या खाल्ल्याने फायदे मिळतात ज्यामुळे खोकला सर्दी निमोनिया टॉन्सी आणि क्षयरोग यांसारख्या आजारांना प्रतिबंध करण्यास मदत होते लसूण आपल्या फुस फुफ्फुसांना डिटॉक्सिफाय करतं आणि थकवा कमी करण्यास आणि क्रीडा कामगिरी सुधारण्यास सुद्धा मदत करतं चिनी संस्कृतीमध्ये थकवा कमी करण्यासाठी आणि श्रम कार्यक्षमता वाढवण्यासाठी लसणाचा वापर केला जात असे लसूण शरीराला देखील डिटॉक्सिफाय करतं लसूणामधील सल्फर संयुगे जड धातूंच्या विषारी पदार्थांपासून अवयवांचे नुकसानापासून संरक्षण करतं लसूण हे एक शक्तिशाली डिटॉक्स फूड देखील आहे जे विविध मधून ग्लुटात ओन उत्पादनास प्रोत्साहन देते त्यात बायो ऍक्टिव्ह पोलानाईन आणि इतर सल्फर संयुक्ते यासह इतर आवश्यक डिटॉक्सिफाईन घटक देखील असतात ताज्या लसणाच्या रसामध्ये मूत्रमार्गाच्या संसर्गास म्हणजेच मध्ये कारणीभूत असलेल्या इडॉटोकोली नावाच्या बॅक्टेरियाची वाढ कमी करण्याची क्षमता असते जे मूत्रपिंडाच्या संसर्गास इस्ट्रोजनची कमतरता दूर करण्यास मदत करतात वृद्ध महिलांमध्ये रजोवृद्धी बहुतेकदा सायटोनिन प्रथिनांच्या अनियमित उत्पादनामुळे इस्ट्रोजन हार्मोनची पातळी मध्ये घटक होण्याशी संबंधित आहे लसणाचे सेवन काही प्रमाणामध्ये हे कमी करत असतं असं दिसून आलं आहे म्हणूनच रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजनची कमतरता दूर करण्यासाठी ते प्रभावी आहे याशिवाय लसून आपल्या त्वचेचे आरोग्य सुधारतात लसून मुरूम रोखण्यास मदत करतात मुरुमांचे करता। मुरुम डाग हलके करत लसणाचा रस सर्दी सोरायसिस पुरळ आणि फोड इत्यादी सर्व आजारांमध्ये खूप उपयुक्त असतो ते त्वचेला अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून देखील वाचवतं आणि म्हणूनच त्वचेचं वृद्धत्व रोखलं जातं याशिवाय वजन कमी करण्यासाठी देखील लसणाचा वापर केला जातो लसणाच्या फायद्यामध्ये वजन कमी करणं हे देखील समाविष्ट आहे च्या प्रकाशित केलेल्या एका संशोधनामध्ये असं सांगण्यात आलं आहे की लसणात लठ्ठपणा विरोधी गुणधर्म आहे जे लठ्ठपणा कमी करण्यास प्रभावी आहे याशिवाय लसूण थर्मोजेनिसिस देखील वाढवतं ते उष्णता निर्माण करण्याच्या प्रक्रियेला देखील चालना देत ते चरबी जाळण्यासाठी देखील ओळखलं जातं या गुणधर्मामुळे लसूण लसूण आराम देऊ शकतो शिवाय मधुमेहींसाठी देखील फायदेशीर आहे कारण ते पेशींना उत्तेजित करत जे इन्सुलिन श्रावित करतात एन बी आय ने प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार एक किंवा दोन आठवडे लसूण खाल्ल्याने टाइप टू मधुमेहाच्या रुग्णांमध्ये साखरेची पातळी नियंत्रित होऊ शकते दुसऱ्या अभ्यासानुसार मधुमेहींना ग्रस्त असलेले लोक कच्चा लसूण देखील खाऊ शकतात खर तर कच्चा लसूण साखर कमी करणारा प्रभावी दर्शविला गेला आहे आणि तीनशे ते चारशेच्या दरम्यान साखरेची पातळी असलेल्या लोकांमध्ये त्याचे खूप चांगले परिणाम दिसून आले आहेत लसूण नियमित सेवन केल्याने तीन महिन्यांपर्यंत तुमची रक्तातील साखर चाचणी सामान्य होईल मध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म देखील आहेत ज्यामुळे मधुमेह निरो पॅती मधुमेहांच्या गुंतागुंत कमी होऊ शकतात हाडांचे इतर आजारांमध्ये प्रभावी आहे हाडांच्या समस्यांसाठी लसूण खूप फायदेशीर आहे कच्चा लसूण आणि लसूण असलेली औषधे खाल्ल्याने शरीर कॅल्शियम शोषण्यास मदत करतात ज्यामुळे हाडांच्या कमकु कमकुवतेमुळे होणारा सर्व आजार दूर होतात शिवाय लसूणमधील सर्परमध्ये दाहक विरोधी आणि संधिवात दे गु विरोधी गुणधर्म असतात ज्यामुळे सांधेदुखी कमी होते आणि सांधिवाताचा धोका कमी होतो लसून यकृतासाठी देखील फायदेशीर आहे शास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनामध्ये असं ढळून आलं आहे की लसणामध्ये असलेले एस एल एल मॅक्टोसिन कंपाऊंड फॅची लिव्हरवर उपचार करण्यास उपयुक्त आहे आणि यकृताला दुखातीपासून दुखापतीपासून वाचवण्यासाठी वर्षानुवर्षे ओळखले जाते शिवाय लसून तेलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे यकृताची जळजळ कमी करू शकतात लसूण आतड्यांसाठी देखील फायदेशीर आहे लसणामध्ये विटॅमिन बी सी विटॅमिन बी तसेच विटॅमिन सी मॅग्नीज वि आणि फॉस्फेट सारख्या चांगल्या प्रमाणामध्ये असतात लसूण सेवन लहान आतड्यांना होणारे नुकसान टाळत असतो अँटी बायोकल गुणधर्म फायदेशीर मायक्रोक्लोरोफोला आणि हानिकारक का बॅक्टेरियामध्ये फरक करतात हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात ते इष्ट तयार होण्याचं प्रतिबंध करतात फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा लसूण जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने छातीमध्ये जळजळ पोट खराब होणं होऊ शकतं लसूण इष्ट इन्फेक्शनसाठी देखील खल फायदेशीर आहे लसून इन्फेक्शन टाळण्यास मदत करू शकतात लसणामध्ये अलिल सल्फाई नावाचा एक संयुक्त असं असतं जे अँटी मायक्रो बियल नष्ट करू शकतात संसर्गाचा धोका कमी करतात ते अल्झायमर सारख्या रुग्णांसाठी देखील फायदेशीर आहेत अल्झायमर ही मेंदूशी संबंधित समस्या आहे ज्यामुळे स्मरणशक्ती कमी होते विटॅमिन बी आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्माने समृद्ध लसणाचे सेवन केल्याने मज्जातंतूच्या आरोग्य रोखून संध्यात्मक घट रोखता येते अल्झायमर रोगामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात ते लोह आणि जस्त शोषण्यास देखील मदत करतात शरीर निरोगी ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे पोषक घटक आवश्यक असतात आणि लोह आणि जस्त हे यापैकी एक आहेत संशोधनामधून असं दिसून आलं आहे की लसणाचे सेवन केल्याने शरीराला अन्नामधले असलेले लोह आणि जस्त दोन्ही अधिक सहजतेने शोषण्यास मदत होते झिंकच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांनी त्यांच्या आहारामध्ये लसूण समाविष्ट करावा सुरकुत्यांसाठी देखील लसूण फायदेशीर आहे लसूण त्वचेला देखील फायदेशीर आहे लसूण सेवन केल्याने विटॅमिन सी लोह हो, जस्त आणि इतर पोषक घटक मिळतात जे अकाली सुरकुत्या टाळण्यास मदत करू शकतात लसणामध्ये फॅफ्रिक ॲसिड आणि यल अलिल सिंथेसारखी संयुक्ते असतात जी त्वचेला सुरकुत्यांपासून वाचवण्यास मदत करतात लसणामध्ये केस गळणं कमी होतं किंवा कोंडा दूर होतो लसणामध्ये बायोटीन नावाचा एक जीवनसत्व असत जे केसांना जाड आणि लांब करण्यास मदत करत लसूण निरोगी टाळू राखण्यास मदत होतं केस गळणं कमी करत लसणाचे अँटीफंगल गुणधर्म टाळूतील बुरशी दूर करण्यास आणि कोंडा दूर करतात लसूण प्रजनन आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे लसणामध्ये सेलेनियम नावाचं जे वैधत्व दूर करण्यास मदत करतात त्यात मोठ्या प्रमाणामध्ये जीवनसत्वे असतात जे शुक्राण उंची गुणवत्ता सुधारतात ते जे पुरुष संप्रेरके पातळी राखण्यास देखील मदत करतात आज येथे आपण लसणाच्या वीस महत्त्वाच्या फायद्यांवरती बोललो आहोत तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही खरेदी करत असलेला लसूण चिनी लसूण असावा ज्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तपशीलवार सांगितलं आहे जेणेकरून तुम्ही लसणाच्या भेसळीबद्दल माहिती मिळेल आता प्रश्न असा आहे की आपण लसूण कसा खावा तर त्यासाठी एक अतिशय सोपा मार्ग आहे लसणाच्या दोन पाकळ्या काढून सकाळी लवकर रिकाम्या पोटी पाण्यासोबत घ्याव्या लागतील पाणी सामान्य तापमानाचंच असावं जे सकाळी ते खाऊ शकत नाही ते दुपारी किंवा रात्री देखील खाऊ शकतात जर तुम्हाला अशा प्रकारे थेट लसूण खाणं शक्य नसेल तर तुम्ही ते दुधामध्ये लसूण खीर बनवून देखील खाऊ शकता आणि जर हे देखील शक्य नसेल तर तुम्ही ते चटणी बनवून देखील खाऊ शकता किंवा भाज्यांमध्ये घालून देखील तुम्ही ते खाऊ शकता आणि ज्यांना सांधेदुखी किंवा स्नायूंच्या दुखण्यांचा त्रास आहे त्यांनी तिळाच्या तेलामध्ये लसूण शिजवून वेदनादायक भागावरती या तेलाची मालिश करा तुमचे सांधे मजबूत होतील आणि स्नायूंवरती वेदना दूर होतील याचा अर्थ असा की लसूण हे केवळ चव वाढवणारा पदार्थ नाही तर तुमच्या शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप काळजीचा महत्त्वाचा एक भाग आहे तुम्हाला लसनाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा माझा पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा आणि मंडळी मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल चॅनलवरती नवीन आला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असेच आरोग्यदायी सल्ले मिळत राहतील आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा जेणेकरून माझा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत हसत राहा आनंदी राहा